खानापुरची आमदारकी बाबर गट राखणार का मतदारसंघात चमत्कार घडणार? मतदारसंघात चर्चेला उधाण. सांगली जिल्ह्यातील बहुचर्चित व मतदारसंख्येत 2 नंबरचा मतदारसंघ म्हणून खानापूर विधानसभा मतदारसंघ ओळखला जातो. याच मतदारात महाविकास आघाडीत बंडखोरी झाल्याने अधिकच रंगत आली होती. 2 आमदार पुत्र व एक माजी आमदार असा हाय व्होल्टेज सामना रंगलेला होता. प्रत्येक उमेदवाराने आपली ताकद व सर्वस्व पणाला लावून ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. टेंभू योजनेची पूर्तता व स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचे प्रचंड काम यामुळे ही लढत एकतर्फी वाटत होती. परंतु विरोधक उमेदवारांनी अंतिम टप्प्यात केलेली गोळाबेरीज व वाढलेली अभूतपूर्व टक्केवारी ही सर्वच उमेदवारांच्या हृदयाचे ठोके वाढवणारी आहे हे नक्की. यामुळे खानापुरची आमदारकी बाबर गट राखणार का मतदारसंघात चमत्कार घडणार हे उद्या समजणार आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघात आटपाडी, खानापूर व तासगाव तालुक्यातील दक्षिणेकडील 21 गावे समाविष्ट होतात. स्थानिक स्वराज्य संस्था व सहकारी संस्थांमध्ये बळाचा विचार करता खानापूर तालुक्यात बाबर गटाचे वर्चस्व तर आटपाडी तालुक्यात देशमुख गटाची मोठी ताकद आहे. विटा नगरपालिका क्षेत्रात पाटील गट वरचढ ठरत आहे, तर विसापूर सर्कलमधील आबा गटाची रसद बाबर गटास मिळत असते, तर काका गट पाटील यांना मदत करतो असे हे पारंपरिक चित्र आहे. यावेळी ही लढाई कोणत्याही परिस्थितीत जिंकायचीच या इराद्याने बाबर गटाने कंबर कसली होती. त्यांची उमेदवारी निश्चित असल्याने त्यांनी पक्षांच्या नेत्यांना आमंत्रित करून कामाचा व मेळाव्यांचा धडाकाच लावला होता. तर माजी आमदार सदाशिवराव पाटील यांचे पुत्र वैभव पाटील यांनी सुरुवातीपासून निवडणूक लढवायची या दृष्टीने आक्रमक व नियोजनबद्ध प्रचार सुरू केला होता. परंतु त्यांचा पक्ष व आघाडी निश्चित होत नसल्याने त्यांना त्याप्रमाणे मतदारसंघात बांधणी करता आली नाही. तर आटपाडी तालुक्याचे नेते माजी आमदार राजेंद्र अण्णा यांची उमेदवारीबाबत धरसोड व द्विधा मनस्थिती असल्याने त्यांनी ऐनवेळी पक्ष बदलला व त्याचा त्यांना काडीमात्र उपयोग झाला नाही. शेवटी त्यांना आटपाडी तालुक्याच्या अस्मितेचा मुद्दा घेऊन माफक समर्थन जोडता आले. तरीही त्यांनी आटपाडी तालुक्यातील काँग्रेस, राष्ट्रवादी व छोट्या पक्षांच्या नेत्यांचा पाठिंबा गोळा करण्यात यश मिळवले व ही निवडणूक अपक्ष म्हणून रंगतदार केली. वैभव पाटील यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाची उमेदवारी मिळवली. तसेच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली खानापूर मतदारसंघात जोरदार मुसंडी मारली. अंतिम टप्प्यात मात्र चमत्कार घडल्याप्रमाणे भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर गटाचा छुपा पाठिंबा वैभव पाटील यांना मिळाल्याने या निवडणुकीत प्रचंड चुरस निर्माण झाली.
आटपाडी तालुका व काही प्रमाणात खानापूर तालुक्यात मोठी ताकद पडळकर गटाची असल्याने ती पाटील गटाला बोनस रूपाने प्राप्त झाली. शिंदे गटाचे सुहास बाबर यांची मतदारसंघात पूर्वीपासूनच मोठे समर्थक आहेत. यामध्ये त्यांना खासदार विशाल पाटील गट, तासगाव तालुक्यातील आबा गट, खानापूर व आटपाडीतील आमदार विश्वजित कदम गट यांची मदत मिळत असते. महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजप व अजितदादा गटाचे मोजकेच कार्यकर्ते प्रचारात सहभागी होते. प्रत्यक्षात मतदानाच्या दिवशी मतदारसंघातील गावागावातून मतदानाची अभूतपूर्व टक्केवारी व कल प्राप्त झाल्यानंतर ही विधानसभेची लढत अत्यंत चुरशीची व चमत्कारी ठरणार असे दिसते. सुरुवातीला वनवे असलेली ही निवडणूक दावेदारांना घाम फोडणारी आहे. एकूणच मतदारांनी मतदारसंघात झालेल्या कामाला दाद देण्यासाठी, सत्तांतर घडवण्यासाठी, उमेदवारांचा करेक्ट कार्यक्रम करण्यासाठी की बदला घेण्यासाठी हे उद्या 20 तारखेला स्पष्ट होईलच.
Mandesh express.